रिक्षा चालकाकडून विद्यार्थिनीचा विनयभंग, शिरपूर येथील प्रकार, संशयित आरोपी ताब्यात. शाळेत ने आण करणाऱ्या रिक्षा चालकानेच 9 वर्षीय विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार शनिवार दिनांक 14 रोजी दुपारी उघडकीस आला. संशयित 4 महिन्यापासून विद्यार्थिनीसोबत गैरप्रकार करत असल्याचा संशय आहे. येथील प्राथमिक शाळेची विद्यार्थिनी असलेल्या पीडितेला घरापासून शाळेपर्यंत व शाळेतून घरापर्यंत सोडण्यासाठी रिक्षाचालक राजेंद्र खंडू बारी, राहणार गोविंदनगर, वरझडी रोड, शिरपूर याची नियुक्ती केली आहे. त्यापोटी त्याला दरमहा 700 रुपये मुलीचे वडील देत होते. मुलीचे घर शहरापासून काही अंतरावर असल्याने इतर मुला मुलींना घरी सोडून सर्वात शेवटी राजेंद्र बारी पीडित मुलीस घरी आणून पोहोचवत होता. शनिवारी मुलीस तिच्या वडिलांनी शाळेत पोहोचवले. दुपारी 12 ते 12:15च्या दरम्यान मुलगी घराकडे रडत येत असताना तिच्या आईला दिसली. तिचं रडण्याचं कारण विचारले असता संशयितानं तिच्यासोबत गैरवर्तन केल्याची माहिती मुलीनं दिली. 4 ते 5 महिन्यापूर्वी त्यानं गैरवर्तन केलं असून कोणाला हा प्रकार सांगू नकोस अशी धमकी दिल्याचं तिनं सांगितलं. या घटनेची माहिती तिच्या आईनं व बहिणीने व मेहुण्यांना दिली. तेथून सर्वजण संशयिताच्या घरी पोहोचले तेव्हा पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. मुलीच्या आईनं दिलेल्या फिर्यादीवरून संशयिताविरोधात पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. संशयिताला अटक करण्यात आली आहे. उपनिरीक्षक हेमंत खैरनार तपास करत आहेत. शहरात मुलामुलींच्या शाळेपर्यंतच्या वाहतुकीसाठी रिक्षा हेच प्रमुख वाहन वापरलं जात असल्याच्या पार्श्वभूमीवर या घटनेमुळे खळबळ उडाली आहे.